मामा, काय बोलायला होतं तुम्ही?
काय ग? अगं तुला आणि माऊलीला समोसा खायला न्यायचंय ना गावामध्ये, त्याच्यामुळे तुझ्या पप्पाला फोन केला होता का पिंकीला पाठवून द्या इकडं.
हम्म.
जाय माऊलीला बोलू ना, त्याला म्हणा चाल पटकन गावामध्ये जायचंय, लवकर बोलू ना.
मामा इकडे या ना.
हा
इकडे या ना तुम्ही.
काय
माऊली पाहा काय करू राहिला.
कोण
माऊली जमे ना, इकडे या तर तुम्ही इथं.
काय करतोय? अरे हे काय चाललंय याच? है
मिशा बनवलाय त्यांनी.
है काय करू राहिला तू? काय गपचूप बसा. हे अरे तिच्यात हे तू आता मिशन दाढी काढून ठेवली माऊली. हा अरे मम्मी उठल्यावर तुला लय हाणीन माऊली. अरे ते दे ठेवून, ते ठेवून दे ना, लय हाणीन तुला.
पैसे तर दोन रुपये.
हा हात धु वय पटकन, हात धु. हा पटकन धु. शीतल, अय शीतल, उठव ग तिला.
हम्म.
शेतात उठ ना.
ए, झोपू दे ग.
तुझ्या तांडव पाहिलं काय?
हे
काय पुस्तक नाही मग.
अय उठ ना शीतल.
हम्म.
हे चल ना गावामध्ये समोसा खायला जायचं, चल ना.
नाव. हा.
समोसा खायला जायचं, चल ना.
मला नाही यायचं, तुम्हीच जा.
अगं चल ना, आवर ना पटकन.
नाही यायचं ना मला, झोपायचं एक तर दमले ना.
उठ ना, मी यांना घेऊन जाऊ का मग?
हा. काय झालं?
चल ना तू. हा हा तुला घेऊन जातो ना गावामध्ये, चल ना.
काय झालं? नको, मला नाही यायचं.
चल ना पटकन आरशामध्ये, अय पटकन आरशामध्ये पाय आणि थोडी तो तो पावडर लाव ना तोंडाला, चल ना पटकन.
काय का बरं हसू राहिली? का बरं? मला काय झालं पावडर लावायला? मी तयारी बियारी करून मस्त फ्रेश होऊन झोपली होती, मग तयारीच करेल अशीच येते न चल.
चल पावडर लाव थोडीशी.
काय पावडर लावू?
अरे पावडर लाव म्हणलं ना एकदा.
काय
अय लावून पटकन चाल ना.
काय हो?
आरशात पाय, पावडर लाव चांगली, ते चेहरा लय काळा झालाय तुझा.
पण काय?
काळा
आ कालच ब्लीच केलाय मी.
ब्लीच केल्यामुळे असा काळा चेहरा झालाय का?
कुठं काळ?
नीट पाय ना आरशात.
हे कोणी केलं? हे याने केलं का? काय केलं होते?
मला
अरे बाई, मी कालच ब्लीच करेल आहे, मग तोंडात सर्व
वय चेहरा धु पटकन, समोसा खायला जायचंय. या बाय ही काळी बाटली काहीतरी घेतलं याने रंग लावीत बसला होता. या बाय
बाई.
बरं आम्ही आलो.
बाई, आपलं दे, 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 सांग याला धर.
धर त्याला, धर धर त्याला, बांधूनच टाक. ने त्याला खोलीत. कोण त्याला खोलीत? खोलीत कोण या?
धर गं याला. धर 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 धर
या रूम मध्ये कोण त्याला लवकर? या खोलीत, या खोलीत कोण ना?
धर. त्याला कोणल्याशिवाय ना त्याला समजणारच नाही.
कोण कोण त्याला दे सोडून.
ए, हाडळ आली हाडळ. ए, येडूळ आली येडुळी. आता असं करणार नका नका नका. नाही नाही उघडायचं.
उघड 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 दरवाजा तोडेल तो.
आई, याला लाव काळ, याला लाव काळ.
परत नाही करायचा असा. हा करेल.